रात्री पण लाईव्ह आलो नाही, त्याच्यामुळं आता म्हटलं आज लवकरच लाईव्ह यावं, कारण संध्याकाळी संध्याकाळच्या टायमाला आमच्या घरामध्ये खोलीमध्ये रेंज चांगली प्रकारे नसते ना, त्याच्यामुळं लाईव्ह आलो आताच. आणि त्यावेळेस पण कसं होतं, रात्रीच्या वेळी एकदम म्हणजे रेंजही नसते आणि उजेड पण चांगला नसतो, त्याच्यामुळं आपल्याला मोबाईल दुसरा मोबाईल लावून मग लाईव्ह यावं लागतं मित्रांनो. त्याच्यामुळं थोडा जर येता आलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण मग तरी एक्स्ट्रा थोडा टाईम होता, मग संध्याकाळीच मी लाईव्ह आलो. तर फटाफट कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला लाईव्हला लाईक पण करा आणि आपण त्याच्यानंतर मस्तपैकी बोलू. आणि आपल्या चॅनलवर चेक करून पहा, आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात मित्रांनो. तर फटाफट जाऊन आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करायचा आहे. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लॉग लागतात ते पण कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्या प्रकारचे ब्लॉग आम्ही खूप चांगल्या पद्धतीने घेऊन येऊ आणि आपल्या चॅनलवर अपलोड करू. तर फटाफट तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायचे आहेत आणि त्या प्रकारे आम्ही मग व्हिडिओज वगैरे घेऊन येऊ. तर फटाफट कमेंटमध्ये म्हणजे लाईक लाईव्हमध्ये जुडा मित्रांनो आणि लाईव्हला प्रत्येकाने लाईक कराच मित्रांनो. पाहूया किती ऑडियन्स जमते आपल्या चॅनलवर लाईव्हमध्ये. काल पण लाईव्ह आलो नाही, तर म्हटलं आता लाईव्ह यावंच. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि हे पहा मोकळ्या वातावरणात येऊन बसलो आहे मित्रांनो आणि उन्हामध्येच बसलो आहे. तर मस्तपैकी आता पाहूया आपण. आणि प्रत्येकाने कमेंट करायचे आहेत आणि लाईक पण करायचे आहेत आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचं नाही मित्रांनो फटाफट. आणि आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात, गावाकडचे खूप तुमचं मनोरंजन होईल. तुम्हाला जशा तशा प्रकारचे ब्लॉग, ज्या प्रकारचे ब्लॉग लागतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेत. आणि तुम्हाला कशा प्रकारचे अजून लागतील तर तुम्ही सांगायचं आहे, तशा प्रकारचे ब्लॉग आपण आपण आपल्या चॅनलवर आणणार आहोत. तर लाईक करायचं आहे प्रत्येकाने आणि कमेंट पण करायचे आहेत. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लॉग पाहायला आवडतात ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे आपल्या व्हिडिओवर जाऊन. तर फटाफट जा आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करत राहा. ज्यांनी सबस्क्राईब करेल नसेल नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. रात्रीच्या वेळेला नेटवर्क चांगलं नसतं, रेंज चांगली नसते, त्या त्याच्यामुळं संध्याकाळी आलो आहे. आणि जर टाईम भेटला, रेंज चांगली असली तर संध्याकाळी पण आपण लाईव्हमध्ये येणार आहोत मित्रांनो. तर आता पण थोडा वेळ येऊया म्हटलं. तर प्रत्येकाने लाईक करायचं आहे लाईव्हला.
फटाफट लाईक करा मित्रांनो, सर्वांनी लाईक करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करत राहा. म्हणजे आपण तुम्ही जर कमेंट केले तर तुमच्या कमेंटवर आपण बोलू शकतो मस्तपैकी. लाईक करत राहा आणि कमेंट पण करत राहा आणि कुठून कमेंट करतात ते पण सांगा, म्हणजे मला पण वाटेल की की इथून इथून आपले ऑडियन्स आहेत, की इथून इथून लाईव्हमध्ये जुडलेले आहेत. तर कमेंट करा, लाईक पण करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात. तर जा फटाफट चॅनल सबस्क्राईब करा. खूप छान ब्लॉग आपल्या चॅनलवर येतात. तुम्हाला ज्या प्रकारचे ब्लॉग लागतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेत. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि अजून पुढे पण चांगले चांगले ब्लॉग येणार आहेत. आणि आपले गावाकडचे ब्लॉग तर खूपच छान असतात, तुम्हाला माहीत असेल. गावाकडचे ब्लॉग, गावाकडचा नेचर कसा असतो, गावाकडचा निसर्ग कसा असतो, हे सर्व काही आपल्या चॅनलवर येणार आहे आणि अवेलेबल पण आहे. तुम्ही जा आपला चॅनल चेक करा आणि त्याच्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर आता तर उन्हाळ्याचा मोसम येणार आहे आणि आमच्या कोकणामध्ये, आमच्या ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या प्रकारचे फळं असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे फळं, आंबे बिंबे सर्व प्रकारचे फळं, अ- अशी मजा असते. त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर अजून तर येणार आहेतच. आणि जे काही ब्लॉग मागे गेले आहेत आणि तुम्ही चॅनल चेक करा, आपल्या चॅनलवर खूप चांगले ब्लॉग पण आहेत, ते पण चेक करा आणि ते पण पाहण्याचा आनंद घ्या. आणि खूप छान ब्लॉग येतात आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा आणि कमेंट करत राहा. तुम्हाला ज्या प्रकारचे लागतील ब्लॉग त्या प्रकारचे ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर घेऊन तर येऊच मित्रांनो. तर फटाफट लाईक करा आपल्या लाईव्हला आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला आणि कमेंट करत राहा, म्हणजे आपण तुमच्या कमेंटवर बोलू. आणि कुठून कमेंट करतात ते पण तुम्ही सांगा, म्हणजे आपण आपल्याला समजेल की इथून इथून भाई जे आहेत, जे आपले ऑडियन्स आहेत, जे आपले मित्र आहेत, ते आपल्याला इथून इथून कमेंट करतात मित्रांनो. तर फटाफट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले चॅनलचे ब्लॉग पाहायचा आनंद घ्या. तर कमेंट करता करत राहा मित्रांनो, कमेंट करत राहा आणि आपले गावाकडचे ब्लॉग आपल्या चॅनलवर येतील. आणि आपल्या चॅनलवर खूप दीडशे ते दोनशे ब्लॉग गावाकडचे आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या.
दादा तुमचा आवाज नाही येत आहे. तर मित्रांनो आता सांगायचं माईक पण नाही आणि इकडे गाड्यांचा आवाज पण येतोय, त्याच्यामुळं आवाज माझा ठीक येत नसेल, पण थोडा थोडा येत असेल तर मित्रांनो ॲडजस्ट करून घ्या, कारण मी मोकळ्या वातावरणात येऊन बसलो आहे. हे पहा, इकडे सूर्य पण आहे, सूर्य पण चमकतो त्याच्यामुळं, आणि मोबाईल जो आहे तो साधा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं दिसत पण नसेल. आणि मी दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतो, तिच्यातच एडिटिंग करतो आणि आपल्या चॅनलवर अपलोड करतो. आणि हा साधा मोबाईल आहे त्याच्यामध्ये मी लाईव्ह आलो आहे मित्रांनो. तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि आपल्या चॅनलवरचे नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर गावाकडची कशी लाईफ असते, कसे ब्लॉग असतात, कसे निसर्ग असतो, कसं काय असतं ते सर्व काही तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसेल आणि खूप चांगल्या प्रकारे दिसेल मित्रांनो. तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी आणि कमेंट करत राहा आणि लाईव्हला लाईक पण करा मित्रांनो. आवाज कसा येतो ते पण सांगा, माझा आवाज येतो की नाही चांगल्या प्रकारे. आणि मेन म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण आपल्या चॅनलवर खूप चांगल्या प्रकारचं मनोरंजन करतो, कारण आपण खूप मेहनत करतो व्हिडिओ बनवायला आणि खूप मेहनत करून आपल्या चॅनलवर मी एडिटिंग वगैरे करून सर्व काही करून आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो मित्रांनो. तर जा एक बार आपला चॅनल जो आहे तो चेक करा, मगच तुम्ही जा मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवर खूप चांगल्या प्रकारचे ब्लॉग येतात, तुम्हाला ज्या प्रकारचे लागतील त्या प्रकारचे येतात. तर फटाफट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंट करत राहा. आपण मस्तपैकी तुमच्या कमेंटवर बोलू आणि कुठून कमेंट करतात ते पण सांगा मित्रांनो. सांगा मित्रांनो, कमेंट करा फटाफट. चला, संध्याकाळची वेळ आहे आणि माझं तोंड जे आहे ते उन्हाने सेकून धरलेलं आहे मित्रांनो, पण थोडं आता कमी आहे ऊन, पण मग थोडं ऊन लागतं. तर फटाफट लाईव्हला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जा जरूर एक बार आपला चॅनल चेक करा मित्रांनो. जर ब्लॉग आवडले तरच सबस्क्राईब करा, नाहीतर नाही केलं तरी चालेल, पण एक बार आपला चॅनल जो आहे तो चेक करा मित्रांनो. खूप चांगले प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर येतात. माझा आवाज कसा आहे तो तुमच्यापर्यंत येतो की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये आणि कमेंट पण करा.
तुम्ही लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये जुडतात पण कमेंट करत नाही. काही काही माणसं खूप छान प्रकारे कमेंट करतात, एकदम मस्तपैकी बोलतात आणि खूप छान बोलतात. आम्ही पण त्यांच्याशी खूप चांगल्या प्रकारे प्रेमाने बोलतो मित्रांनो. तुम्ही पण कमेंट करा आणि तुमची पण काय इच्छा आहे ते पण सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारचे ब्लॉग लागतात ते पण सांगा, म्हणजे आपण आपल्या चॅनलवर तशा प्रकारचे ब्लॉग जे आहेत ते अपलोड करत जाऊ मित्रांनो. तर कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. लाईक प्रत्येकाने लाईक करायचं आहे. आपल्या लाईव्हला प्रत्येकाने लाईक करायचं आहे मित्रांनो आणि कमेंट पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता संध्याकाळीच लाईव्ह आलो, कारण संध्याकाळच्या वेळ म्हणजे रात्रीच्या वेळेला आम्ही झोपतो त्या ठिकाणी आमच्या घरामध्ये रेंज नसते चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळं संध्याकाळी लाईव्ह आलो. आणि जर येता आलं तर संध्याकाळी रात्री पण नऊ साडेनऊ वाजता लाईव्ह येईनच, म्हणजे नऊ साडेनऊ वाजता लाईव्ह येतोच आपण. पण जर नाही आलो तर आज आलो आहे, नाही त्यावेळेसला दुपारचे पण येतो, नाही त्यावेळेसला संध्याकाळी येतो, नाही त्यावेळेसला जास्त करून रात्रीच्या येतो. तर मित्रांनो कमेंट करत राहा आणि लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि आपला चॅनल एक बार जरूर चेक करा. आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग खूप छान प्रकारचे असतात आणि खूप चांगल्या प्रकारचे. कालही एक ब्लॉग अपलोड झालेला आहे, ते पण म्हणजे काल नाही आज एक झालेला आहे. आणि त्या मागचा ब्लॉग जो आहे तो कोंबडी वनभोजनाचा आहे. कोंबडीचं वनभोजन केलं होतं कशा प्रकारे ते पण तुम्ही जा आपलं चॅनल चेक करून पहा. खूप चांगल्या प्रकारचा ब्लॉग आहे आणि मागचे पण खूप चांगल्या प्रकारचे ब्लॉग येतात. आणि तुम्हाला कशा प्रकारचे ब्लॉग लागतील ते पण सांगत जा, कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. तर या फटाफट लाईव्हमध्ये जुडा मित्रांनो, लाईक करा मित्रांनो. लाईक प्रत्येकाने करायचं आहे, लाईक. आता किती अकरा मिनिटाचं लाईव्ह झालं आहे, अजून आपण थोडं आठ नऊ मिनिट थांबू, वीस एक मिनिटाचं लाईव्ह घेऊया. तर मित्रांनो जुडा लाईव्हमध्ये, लाईव्हमध्ये जुडा, लाईक करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपला चॅनल चेक करायचा आहे. जर तुम्हाला गावाकडचे ब्लॉग पाहायला आवडतील आणि तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जा चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येकाने प्रत्येक व्हिडिओ चेक करा मित्रांनो. खूप छान प्रक छान प्रकारचे आपल्यावर आपल्या चॅनलवर ब्लॉग येतात. आणि बोलून बोलून आता तोंडाला बोबडी वळायला लागली आहे, कारण जास्त बोललं की थोडा आवाज थोडं वेगळा येतो, नाही ते वेळेस काय पण बोलून उठतं माणूस.
कमेंट करत राहा मित्रांनो, कमेंट. तुम्ही कमेंट करत नाही, लाईव्हला लाईक पण करत नाही, तर कमेंट पण करायचं आहे, लाईव्हला लाईक पण करायचं आहे प्रत्येकाने. आखून सात आठ मिनिट आपण थांबूया, त्याच्यानंतर सुट्टी घेऊया. तर प्रत्येकाने लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे पहा मोकळ्या वातावरणात कसा बसलेलो आहे मी मित्रांनो. एकदम मोकळं वातावरण आहे, एकदम मोकळं. हे पहा, ह्या बाजूला पण तिकडे काय तलाव आहे, तलाव. तर जुडा फटाफट लाईव्हमध्ये, कमेंट करत राहा. म्हणजे तुम्ही जर कमेंट केले तर मला पण चांगलं वाटतं आणि लाईक केलं तर मला पण चांगलं वाटतं. म्हणजे आपण मोटिवेशन येतो कुणालाच कुणालाच म्हणा, जर आपल्या लाईव्हला किंवा कोणत्या व्हिडिओला म्हणा किंवा लाईव्हला म्हणा, जर तुम्ही लाईक केलं, एक लाईक केलं तर तुमचं काही जाणार नाही मित्रांनो. पण मग पुढच्या बंद्याला कॉन्फिडन्स येतो आणि चांगल्या प्रकारे तो अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून म्हणतो लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपला चॅनल चेक करा, जर तुम्हाला ब्लॉग आवडले गावाकडचे तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर फटाफट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता किती चौदा मिनिट झाले, अजून सहा मिनिट थांबू, वीस मिनिटाचं लाईव्ह घेऊ. तोपर्यंत लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा. मेन म्हणजे कमेंट करत राहा. म्हणजे तुम्ही कमेंट केले तर आपण कमेंटवर मस्तपैकी बोलू शकतो. दादा तुझा आवाज येत नाही. आवाज कसा थोडा येतो की थोडा तरी येतो का नाही ते सांगा कमेंट बरं, कमेंटमध्ये बरं. थोडा येतो की आवाजच येत नाही? थोडा येतो की नाही? थोडा तरी येतो का नाही? थोडा. ओके. तर माईक पण नाही घातलेलं हां, त्याच्यामुळं आवाज आपला येणार नाहीत. मी कारण संध्याकाळची वेळ आहे आणि तसाच फिरायला आलो आहे मित्रांनो. तर माझा आवाज चांगल्या प्रकारे येत नसेल तर फिरायला आलो होतो, मग इकडे इकडे बसलो, त्याच्यामुळं थोडं म्हटलं लाईव्ह यावं, मग लाईव्ह आलो. पण आवाज येत नसेल तर सॉरी थोडं. लाईव्हला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. मोकळ्या वातावरणामध्ये संध्याकाळची वेळ होती, त्याच्यामुळं आलो फिरायला आणि तसंच लाईव्हला आलो मित्रांनो.
एकच व्ह्यू आहे. तर एकच मित्रांनो, नवीन चॅनल आहे त्याच्यामुळं व्ह्यूज येण्यासाठी थोडी दिक्कत येतेच. कोणताही नवीन चॅनल असो मित्रांनो, नवीन चॅनलसाठी आधी पहिल्यांदा व्ह्यूज तर येत नाही हे तुम्हाला माहीत आहे. पण प्रयत्न करायला काय अडचण आहे? जर प्रयत्न केलं तर सर्व गोष्टी होतात मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात, खूप छान आपल्या चॅनलवर ब्लॉग अवेलेबल आहेत, तर जा विजिट करा, आपल्या चॅनल चेक करा आणि गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. संध्याकाळी फिरायला आलो, तिकडेच बसलो एका ठिकाणी आणि लाईव्ह आलो. ऑनलाईन का आलात? तर इकडे येऊन बसलो मस्त मोकळ्या वातावरणात, मग मस्तपैकी थोडं बसलो. मी म्हटलं एकटाच आलो तर थोडं आपल्या ऑडियन्सशी बोलावं, थोडं Manoranjan होईल. म्हणजे लाईव्ह आलो तर मग थोडं बोलता येईल, कारण इकडे मोकळ्या वातावरणामध्ये येऊन येऊन थोडं बोर होतो माणूस. लाईव्ह का आलात? तर ते सांगितलं ना, इकडे येऊन बसलो कारण मग एकटं एकटं बो बसण्यापेक्षा थोडं लाईव्ह येऊन थोडं बोललेलं बरं ना, त्याच्यामुळं. हे पहा, अशा प्रकारे संध्याकाळची वेळ आहे आणि हे पहा सूर्य जो आहे तो मावळायला चाललेला आहे. तर मित्रांनो आता सतरा मिनिट झाले, दोन तीन मिनिट अजून बसणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्या आपल्या घरी जाणार आहोत. आणि मेन म्हणजे आता लाईव्ह आलो कारण आमच्या घरी रेंज नाही चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळं रात्रीच्या वेळेला आणि उजेड पण नाही, त्याच्यामुळं मग आता थोडं दिसतं, तर मग आता लाईव्ह आलो. कुठल्या जिल्ह्यातून आहेत? नाशिक. नाशिक जिल्हा म्हणजे आमचा तालुका सुरगाणा आहे आणि जिल्हा नाशिक आहे. नाशिक. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. नांदेड जिल्हा माहीत आहे का? हो भाऊ, नांदेड जिल्हा माहीत आहे, पण पाहिलेलं नाही मी, पण माहीत आहे. भाई पागल है क्या? <laughs> तर मित्रांनो लाईव्ह लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे सर्वांनी.
आणि ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्यायचा आहे सर्वांनी. तर आता किती अठरा मिनिट झाले, परत दोन मिनिट थांबू, त्याच्यानंतर आपण इथून जाणार आहोत, कारण गाडी घेऊन आलो आहे आणि तिकडे गाडी लावलेली आहे. तर आता थोडा टाईम होईल, कारण गाडीवरती अजून वारा लागेल ना, थंडी पण वाजेल, त्याच्यामुळं आता जाण्याची वेळ येईलच. दोन तीन मिनिट थांबू, परत एक दोन मिनिट थांबू. चला बोला, कमेंट करा फटाफट, लाईव्हला लाईक पण करा सर्वांनी. एकच मिनटं आपल्याला आता बोलायचं आहे, तर फटाफट कमेंट करा. एकच मिनिटात आपल्याला जायचं आहे लगेच. वीस मिनिटाचं लाईव्ह घेऊ भाई. मी पण मराठी आहे भाई, मी पण मराठी आहे. कुठून बोलता भाऊ सांगा बरं, मराठीच आहात तुम्ही पण. माझा जिल्हा नाशिक आहे. माझं म्हणजे तालुका सुरगाणा आणि जिल्हा नाशिक माझा आहे. आणि तुम्ही कोणत्या तालुक्यातून? मी मी सातवीत आहे. असं का, सातवीत. आणि शेगाव, बुलढाणा, ओके. बुलढाणा, शेगाव, ओके, बरं. तर मित्रांनो आता लाईव्ह आपण संपवायचंच आहे. तर लाईव्हला लाईक करायचं आहे, त्याच्यानंतर सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला. ओके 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 भाई, ओके. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. बरं चालेल चालेल चालेल. आपण कुणाला जबरदस्ती करत नाही, कारण जर व्हिडिओ आवडले तरच माणूस सबस्क्राईब करतो हे आपल्याला माहीतच आहे. जर एखाद्याचा कंटेंट कुणाला आवडला नसेल तर तो सबस्क्राईब करत नाही. ओके भाई, no like no subscribe. Okay okay. चालेल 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 भाऊ, चालेल चालेल. Okay okay okay. <laughs> Deepak भाई, दीपक भाई, मी करेन. ओके भाई. ओके दीपक भाई, thanks. कारण कुणालाही जबरदस्ती नसते. जर एखाद्याला एखाद्याचे व्हिडिओ आवडत नसेल तर नाही पण करत. आता कुणीही म्हणा, मी म्हणा, जर एखाद्याचा कंटेंट आवडला, एखाद्याचा व्हिडिओ आवडला तरच माणूस करतो सबस्क्राईब. आणि एखाद्याचा जर आवडला नाही तर कुणीही करत नाही, ते बरोबर आहे. कारण सर्व माणसंच तसेच नसतात, म्हणजे सर्व माणसं चा म्हणजे एकाच विचाराचे नसतात, हे तर सर्वांनाच माहीत आहे. आणि जो दुसऱ्याचा चांगला करतो त्याचंच चांगलं होतं कधीही जीवनामध्ये, आणि हेच बरोबर आहे. तुला थोड ओके भाई, ओके, ओके. <laughs> चालेल, चालेल, चालेल. तर मित्रांनो, आता लाईव्हला लाईक करून जा. भलेही सबस्क्राईब करायचं नसेल तर नका करू, पण लाईव्हला लाईक करून जा. आणि आता माझी जाण्याची पण वेळ आली आणि सूर्य जो आहे तो मावळायला चाललेला आहे आणि पक्षी जे आहे ते वसायला चाललेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण पण जाऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला पण थोडं लांब जायचं आहे, दोन तीन किलोमीटर. मी लांब आलो आहे. तर मित्रांनो, आता गाडीवर जायचं आहे. आता थंडी पण वाजेल. मग आता स्वेटर ब्युटर काहीच नाही आणलं. तर आता आपल्याला पण जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता जाऊया. लाईकला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण निघूया. जय हिंद, वंदे मातरम मित्रांनो आणि सर्वांना thanks.